नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून धक्कादायक बातमी. परतवाड्यातील विश्वकर्मा कॉलनीत लुटारूंनी घातला धुमाकूळ. घरात घुसून 75 वर्षीय वृद्धावर चाकू हल्ला, 89 ग्रॅम सोनं, 1,10,000ची रोख आणि साड्यांचा ऐवज लुटला. परतवाडा शहरातील देवमाळी परिसरात विश्वकर्मा कॉलनीत राहणारे 75 वर्षीय जानराव डहाके आणि त्यांच्या पत्नी इंदिरा यांच्या घरात पहाटे 3:30 वाजता 3 ते 4 अज्ञात लुटारूंनी प्रवेश केला. लुटारूंनी इंदिरा यांना झोपेतून उठवत घरातील सामान काढून देण्यास सांगितले. प्रतिकार करणाऱ्या जानराव यांनी एका लुटारूला काठी मारली, पण लुटारूंनी चाकूने त्यांच्या हातावर वार करत माल काढून दे, नाहीतर मारून टाकू अशी धमकी दिली. भीतीने इंदिरा यांनी लुटारूंना सर्व काही घेऊन जाण्यास सांगितले. लुटारूंनी घरातील अलमारी आणि इतर ठिकाणी साहित्याची फेकाफेक करत 89 ग्रॅम सोन्याचे दागिने, 1,10,000ची रोख आणि अनेक साड्या लुटल्या. जवळपास 40 मिनिटांच्या या थरारानंतर पहाटेचे 4:10 च्या सुमारास लुटारू पसार झाले. घराचा एक मुख्य दरवाजा उघडा राहिल्याने लुटारूंना सहज प्रवेश मिळाला, अशी माहिती पोलिसांनी दिली. स्थानिक क्राईम ब्रँचचे PI Kiran Wankhede यांच्या मते, परिसरातील CCTV footage तपासले जात असून 3 ते 4 लुटारूंचा शोध सुरू आहे. जानराव डहाके मूळचे अमरावतीचे बांधकाम व्यावसायिक, काही वर्षांपासून परतवाड्यात राहत होते. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. ही धक्कादायक घटना आपल्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. लुटारूंना पकडण्यासाठी पोलिसांचा तपास काय परिणाम दाखवतो, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अधिक अपडेट्ससाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.